अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे वर्षातली पहिली अंगारिका चतुर्थी. ह्या चतुर्थीची पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, ते सगळे माझं व्हिडिओ आलेले आहेत. चॅनलवर जाऊन माझा व्हिडिओ पाहू शकता. आज आपण जाणून घेणार आहोत अंगारिका चतुर्थी. तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल तरीही तुम्हाला आज मी एक उपाय सांगणार आहे, ते आवर्जून ते उपाय करा. जर उपवास करत असाल तर अतिउत्तम, पण काही कारणाने तुमच्या सेहतच्या काही कारणाने जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही हे उपाय आवर्जून करा. वर्षातून हे दोन हजार चोवीस मधली ही सगळ्यात मोठी अंगारिका चतुर्थी आहे. अंगारिका म्हणजे मंगळवारी जी आलेली चतुर्थी असते त्याला आपण अंगारिका चतुर्थी म्हणतो. ह्या दिवशी आपल्याला आपल्या घरातली जे नकारात्मकता आहे, जे वाईट शक्ती आहे, जे नजर दोष आहे, जे काही करणी बाधा आहे, जे सारखं सततचे जे कटकटी आहे, सततचे जे भांडणे आहेत ते सगळं दूर करण्यासाठी आज हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करताना आपल्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह थॉट ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह सकारात्मकता ठेवायची आहे. गणपती बाप्पाची आपल्याला सकाळी पूजा करून घ्यायची आहे. पूजा कसं वगैरे करावं ते आपलं व्हिडिओ आलेलंच आहे. पूजा करून आरती वगैरे करून घ्यायचं आहे. आवर्जून ह्या दिवशी बाप्पाला मोदक आणि एकवीस मोदक किंवा अकरा मोदक आणि एकवीस दुर्वाची जुडी आवर्जून अर्पण करायची आहे, आपली मनोकामना सांगून. आता आपल्या घरामध्ये बघा नकारात्मकता जाण्यासाठी भीमसेन कापूर घ्यायचा आहे. भीम भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही वडी कापूर घेऊ शकता. कापरामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याचे सत्व असतात, ते गुण असतात, म्हणून आपण कापूर जाळत असतो. प्रत्येक आरती करताना आपण कापूर जाळत असतो, त्याच्या मागे शास्त्रीय कारण आहे. कापरामध्ये नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता असते, म्हणून आपण भीमसेन कापूर आपण घरामध्ये जाळत असतो. आपल्याला एक वडी कापूर घ्यायची आहे. भीमसेन घ्या किंवा तुम्ही अशी वडी घेतला घेतला असेल तर दोन वड्या घ्या. आणि एका पंती एक पंती घ्यायची आहे. आपली दीपावलीची पंती असते ती घ्या किंवा नवीन घ्या, कोणती पण घ्या, किंवा तुम्ही चांदीचं किंवा दुसरा एखादी तुमचं पंती स्वरूपी दिवा असेल तर ते घेऊ शकता. ते ते दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये थोडेसे दोन दाणे अक्षदा ठेवायचं आहे. त्याच्यावरती कापूर ठेवायचा आहे. त्या कापरावरती आपल्याला थोडेसे गुळ गुळाचे गुळ खिसून दोन तीन खिसलेले गुळ टाकायचं आहे आणि थोडासा खोबरा, थोडासा खोबरा पण खिसलेलाच असावा. ते सगळं एकत्र आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चम्मच शुद्ध गाईचा तूपच आपल्याला त्या त्याच्यावरती टाकायचं आहे. शुद्ध गाईचंच तूप घ्या आणि गाईच्या तुपामध्ये सुद्धा नकारात्मकता नष्ट करण्याची सद्गुण म्हणजे सत्व असतात. म्हणून आपण काही असे विशेष सेवा उपाय करत असाल तर आपल्याला गाईचंच तूप हवं आहे. जर समजा आता नसेलच तर तुम्ही दुसरं कोणत्या म्हशीचं तूप घेऊ शकता, पण तेल अजिबात घ्यायचं नाही. मग ते पंतीमध्ये हे सगळे साहित्य आपण सगळं जमा करून घ्यायचं आहे आणि देवासमोर बसायचं आहे. एक प्लेट ठेवायचं, तुमचे गरम हो झालं की हाता चुटके वगैरे बसेल. अगोदर प्रज्वलित करून देवाला ओवाळून घ्यायचं आहे, गणपती बाप्पाला ओवाळून घ्यायचं आहे आधी आपल्या. आणि हे सगळं करत असताना ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करतच राहायचं आहे. आणि गणपती बाप्पाला ओवाळून मग पूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये बाथरूम, टॉयलेट बाथरूम सोडून बाकी सगळ्या रूमा कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचं आहे. जसं आपण अगरबत्ती फिरवतो त्याचप्रमाणे आपलं घर सगळं ती प्रज्वलित केलेली कापूरची वडी पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि ओम ओम गणगणपतये नमः असं म्हणत राहायचं आहे. आणि आपल्या घरातली सगळी नकारात्मकता शक्ती आपल्या घरातून बाहेर निघून जात आहे अशी कल्पना मनात करायची आहे. आपली नकारात्मक शक्ती, साततची कटकट, भांडणे, नजरदोष, वास्तुदोष सगळं काही आपल्या बाहेर निघून जात आहे. सगळं घरात सकारात्मकताचं वातावरण आहे ही भावना मना मनात ठेवून ते पूर्ण घरभर दाखवून मग ते तुळशीला दाखवून मग आपल्या मुख्य दरवाजासमोरला ओवाळून घ्यायचं आहे आणि मग ते आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आणि मग हे सगळं करत असताना आपण ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करतच राहायचं आहे. आणि ते शांत होईपर्यंत बसा. आणि तुम्हाला जर येत असेल तर गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करा. आणि शांत झाली मग शांत होण्याच्या आधी सगळ्यांनी ती आरती घ्यायची आहे, धूप घ्यायचं आहे सगळ्यांनी. मग शांत झाल्याच्या नंतर त्याच्यातली जे काही रक्षा असते ते एका झाडाच्या खा बुडाखाली दाबून द्यायचं आहे. हे आवर्जून हे उपाय करा, खूप महत्त्वाचं आहे.